विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला एक दिवस बाकी असताना आज शहरातील बीजे मार्केटमध्ये एका कॉस्मेटिक विक्रीच्या दुकानात रोकड सापडल्यानं खळबळ उडाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला एक दिवस बाकी असताना मोठ्या प्रमाणात पैशांचं वाटप होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानुसार शहरात तपासणी पथकाकडून शहरात जागोजागी तपासणी मोहीम सुरू आहे. त्यानुसार आज दुपारी बीजे मार्केटमध्ये दुपारी एका कॉस्मेटिक विक्रीच्या दुकानात 3 लाख रुपयांची रोकड सापडली. ही रोकड नेमकी कोणाची याचा तपास पोलीस कर्मचारी व तपासणी विभागाकडून सुरू आहे.
मॅडम, त्यांना मध्ये करा. त्यांना मध्ये झालं तुमचं? झालं?
कोळी माझं नाव. मी इकडनं गाडीचं ऑइल घ्यायला जात होता. इकडे 25 एक बाया उभ्या दिसल्या मला. मी त्यांना पाहिलं तर ते त्यांचा विषय झाला होता की कमळला वोट करा.
हं.
आणि इकडे जात असताना पण पाहिले की आज इथे ब्युटी पार्लरमध्ये पैसे वाटप चालू होता.
बरं, तुम्ही काय पोलिसांना कंप्लेंट केली?
आ?
कंप्लेंट केली पोलिसांना वगैरे?
हो, तक्रार
तक्रार कोणाकडे केली?
तक्रार कोणाला?
केली पोलिसांकडे.
मोबाईलवर कॉल केला होता त्यांना?
मोबाईलवर कॉल केला होता.
बरं. आणि किती वाटप झालं वगैरे काय, कसं कोणाला काही?
आपलं नाव? ते काही अंदाज नाही वाटप किती झाला.
ते फोटो बिटो काढलाय तुम्ही?
नाही झालं का पूर्वी?
ते बाहेरचा गर्दीचा फोटो बिटो काढलाय?
हो, झाला. फोटो नाही, फोटो वगैरे काढला होता, पण मोबाईल जमा झाला आता.
तुम्ही काढला मग फोटो असेल तर फोटो द्यायला हवा.
जमा झाला आहे मोबाईल, जमा झाला आहे पोलिसांकडे.
जमा केला?
हो.
आता किती कॅश त्यांची हे केली?
किती कॅश पकडली आता?
2,72,000 कॅश जमा झाला.
तुमच्या उपस्थितीत पंचनामा झाला का?
हो.
किती कॅश पकडली आहे?
2,72,000. विकी भास्कर कोळी.
मी पेस्टिसाइड्सला सध्या कार्यरत आहे आणि जळगाव सिटी अंडर मला दुपारी फोन आलेला होता की संबंधित बीजे मार्केटमध्ये काही महिला ग्रुप करून उभ्या आहेत आणि तिथे पैसे वाटले जात आहेत. तर त्या आधारे आम्ही इथं पोहोचून संबंधित ठिकाणी चौकशी केली असले तर 2,72,500 रुपये आम्हाला आढळून आले. आता त्याचे पुढे चौकशी करण्यात येईल आणि कस पुरावे वगैरे ते देतील आम्हाला.
ते ते आरोप असा आहे की ते बीजेपीसाठी वाटप सुरू होते, बीजेपी उमेदवार.
बीजेपीचे वगैरे ते वोटिंग कार्ड वगैरे दिसलेले आहेत, पण त्यावर बीजेपी वगैरे असं काही नाव वगैरे काही नाही आहे. ते उमेदवारांची लिस्ट वगैरे त्याच्यात आहे, लिस्ट आपण जप्त केलेली आहे.
वोटिंग कार्ड हां, आणि मोबाईल क्रमांकाचा यादी आहे का?
मोबाईल क्रमांक वगैरे आहेत त्यामध्ये. आणि आत्मनिर्भर संस्था चालवत आहेत असं त्यांनी सांगितलं आहे ब्युटी पार्लरमध्ये.
आणि तो
सॉरी, काय म्हटलं? आत्मनिर्भर?
आत्मनिर्भर संस्था चालवत आहेत ते लेडीजची, जवळपास त्यांच्याकडे 10 ते 12 हजार महिला तिथे आहेत. दर महिन्याला ते येतात आणि पैसे वगैरे त्यांना घेऊन जातात असं ते बोलत आहेत आपल्याला. तर त्याची सखोल चौकशी होईल.
आणि पैसे जप्त केले तुम्ही?
पैसे जप्त केलेले आहेत आपण.
बरं, आता पुढील चौकशी काय?
पुढील चौकशी आपण पैसे सीज करू. सीलबंद पेटीमध्ये आपण पैसे जिल्हा कोषागार विभागात पाठवतो.
किती जमा केले?
2,72,500.
यादी कुठल्या भागातली आहे काय?
यादी आता ती पूर्ण चौकशी करू आम्ही यादीची. यादी आपण ताब्यात घेतलेली आहे.
नाव काय सर? संशयिताचं नाव?
संशयिताचं नाव विचारायचं.
संशयिताचं नाव, तुमचं नाव भास्कर.
भास्कर पाटील, राहणार मी जळगावचे, जळगावचे.
राहणार? हा, हे पॉलिटिकल पक्षाचे कार्यकर्ते वगैरे तर तपास कसा झाला तुम्ही?
तपास अजून केलेला नाही आम्ही, तपास करू आम्ही. त्यांना घेऊन जाऊन त्यांचा जबाब वगैरे घेणार आहे. जबाब घेऊन मग पंचनामा वगैरे सर्व होईल.
रक्कम जप्त झालेली आहे.
तक्रारदार पण सोबत येतील आमच्या.
हां, RO मार्फत प्रेस नोट काढणार आहे, RO साहेबांच्या मार्फत.
हो, आरो साहेब, प्रांत साहेबांना.
धन्यवाद. ठीक ठीक आहे, चालेल. Thank you sir.